असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलमामध्ये संविधानामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की म्हणजे तीनशे एक्केचाळीस बेचाळीस हे दलितांसाठी आरक्षण बेचाळीस हे ट्रायबल आदिवासींसाठी आरक्षण आणि त्यांनी म्हटलं होतं की ह्या ओपन कॅटेगरी सोडून एक आणखीन एक घटक आहे तो म्हणजे ओबीसी तो ह्या हा इतर मागासवर्गीय हा इतर मागासवर्गीय जो आहे हा फा, घटक फार मोठा आहे आणि त्याला सुद्धा आरक्षण देण्याची मदत करण्याची आवश्यकता आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये चार घटक केले एक ओपन एक दलित एक आदिवासी आणि एक ओबीसी तेव्हापासून लढा सुरू आहे मग कालेलकर कमिशन आलं हे कमिशन ते कमिशन तरीसुद्धा आम्हाला आरक्षण मिळालं नाही शेवटी मंडल आयोगाला ते सुद्धा दहा वर्ष दाबून ठेवला आणि त्याच्यानंतर व्ही पी सिंग साहेबांनी तो स्वीकारला भारत सरकारनं आणि त्याच्यानंतर जे आहे ह्या आरक्षणाच्या वाटा आमच्यासाठी सगळ्या या तुमच्या भटक्या विमुक्त सगळ्यांसाठी या वाटा सगळ्या मोकळ्या झाल्या तरी सुद्धा आमचं भांडण चालूच शेवटी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही या समाजाला द्यायला पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण दिलं खरं म्हणजे आम्ही चोपन्न टक्के पण दिलं आम्हाला सत्तावीस टक्के आणि म्हटलं बाबा ते तर ते, ते, ते पण द्या त्याच्यानंतर कित्येक वेळेला झाल्या तर सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा गेल्या काही वर्षांमध्ये हो उभा राहिला आणि आयोगाच्या तर्फे आरक्षण द्यायचं आहे त्याच्यासाठी ओबीसी जे आहे कमिशन निर्माण झालं त्र्याण्णवच्या च्या पुढे त्र्याण्णवच्या अगोदर सरकार करत होतं त्र्याण्णवच्या नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता आयोग आयोगाच्या मार्फत यायचं चार आयोगाने ते नाही सांगितलं हायकोर्टाने सांगितलं की नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नाही तुम्ही सामाजिक दृष्ट्या ज्या आहेत मागासलेले नाहीत कारण राजकीय सत्ता तुमच्या बरोबरच आहेत मुख्यमंत्री तुमचे आहेत हे सगळे साखर कारखाने दूध कारखाने अमुक तमुक तमुक जे जे काय सगळं तुमच्याकडे आहे त्यांच्याकडे काय आहे म्हणून भटक्या मुक्तांपासून तर सगळ्या ओबीसीला त्यांनी सांगितलं त्यांचा हा हक्क आहे हे मिळू शकत नाही तर त्याच्यानंतर सुद्धा गडबड सुरू झाली मराठा समाज आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे मग मोदी साहेबांनी डब्ल्यू एस म्हणजे आर्थिक दृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या जे काही मागास आहे त्यांच्यासाठी सामाजिक मागास त्यांना इकडे घेता येत नाही पन्नास टक्क्यात म्हणून ते दिलं त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज हा ऐंशी नव्वद टक्के सरकारने यांनाच फायदा मिळाला तरी सुद्धा म्हणाले की मराठा आरक्षण पाहिजे मराठा आरक्षण दहा टक्के दिलं काही लोकांनी ईडब्ल्यू एस ते दहा टक्के त्याचही सर्टिफिकेट काही लोकांनी मराठा आरक्षणाचं त्याचही घेतलं ए, दोनी हे दोन्ही घेऊन आता म्हणतात की नाही ओबीसी मध्येच आम्हाला टाका जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही त्याच्यासाठी जे आहे हैदराबाद मध्ये काय म्हटलं काय ते शोधा शिंदे समिती न्यायमूर्ती दोन वर्ष काम करते ते गेले तेलंगणामध्ये इकडं तिकडं ते हैदराबाद सगळे दोन सव्वा दोन लाख त्यांनी दिले आता सगळ्या मराठ्यांनाच म्हणाला पाहिजे अरे काय आणि मग त्याच्यानंतर नंतर अशा प्रकारचे जे आहेत तीन चार दिवस काय हैदोस है मुंबई शहरामध्ये घातला आपल्याला माहिती आहे मागच्या वर वर्षी अख्खं भीड जाळलं या कार्यकर्त्यांनी आणि या वर्षी मुंबईमध्ये येऊन काय केलं पाहिजे आणि त्या प्रेशर खाली हा जी आर निघाला आणि हा आर जो आहे हा ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं म्हणणं आहे आम्ही ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा लेखी कळवलं आहे हायकोर्टात सुद्धा लोक जात आहेत जाणार आम्ही आमचे कारण आमच्याकडे तीनशे चौ चौऱ्याहत्तर जाती आहेत प्रत्येक जण म्हणतो आम्ही जाणार ठीक आहे आता इथं जे आहे दुर्दैवाने जे आहेत ह्या आमच्या ज्या आहेत गरीब लोक जे आहेत कार्यकर्ते हे पहिल्यापासून मगतात काय की बा आमचं घेऊ नका रे तुमचं तुम्ही काय घ्यायचं ते घ्या आमचं घेऊ नका एवढंच आणि त्याच्यावर सुद्धा गदा आली म्हणून तिथला जो आहे आमचा भरत कराड घरात सगळ्या मुलांचे जे आहेत मुके घेतले जवळ घेतलं त्यानं खूप प्रेम केलं त्यांच्या आणि बस थोडंच निघाला गावचे लोक सांधा तीन चार दिवस ते म्हणत होता की संपलं आपलं आता काय पुढं राहिलं नाही आपल्याला आणि त्याच आणि सगळ्यांच्या समोर त्याने उडी घेतली लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न पण केला पण तो काय वाचला नाही आरक्षण मिळवण्यासाठी सुद्धा अनेकांच्या ज्यात बलिदान झालं आता वाचवण्यासाठी बलिदान करण्याची पाळी आलेली माझी विनंती या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी त्याच्यामध्ये सगळे आले भर ते मत कोणी आत्महत्या वगैरे काय करण्याचा प्रयत्न करू नका आम्ही सगळे ज्यात लढतो आहोत कोर्टात लढतो आहोत मंत्रिमंडळात लढतो आहोत ठिकठिकाणी जे आहेत मोर्चे गावागावात निघत आहेत सगळे एकत्र येऊन जर वाटलं तर आणखीन काय करायला पाहिजे आहे ते सगळं आम्ही करू आणि माझी खात्री आहे की हे आपल्या ओबीसी समाजाला निश्चितपणे आम्ही न्याय मिळवून देऊ अशी माझी शंभर टक्के खात्री आहे पण तुम्ही धैर्य सोडू नका तुम्ही मजबूती नव्हता हे सगळं सांगण्यासाठी मी इथे आलो होतो आणि ज्या आहेत जे आहे सांत्वन करण्यासाठी सर, सरकार तुम्ही मुख्यमंत्र्यांना सहज सांगू शकता मग समन्वय नाहीये सांगितले आणि मग असं आहे की मी तुमच्यासाठी थांबलो कृपया राजकारण आणू नका सरकारमध्ये सुद्धा जे आहेत ना वेगवेगळ्या घटकांचे लोक असतात आणि ते वेगवेगळ्या घटकांसाठी भांडत असतात काय आता मी तर जे आहे गेली पस्तीस वर्ष भांडतोय शिवसेना सोडून त्याच्यामुळे जे आहे हे अशा ज्या विषयाला बगल देण्यापेक्षा पुढे काय चाललंय ते पहा मी काल सकाळी सुद सुद्धा सगळ्यांना सांगितलं किंवा त्यांना विचार आहे मराठा समाजाला कि तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं सेपरेट ते तुम्हाला नको, ना नको ना उप, का नाही म्हणून सांगा तुम्हाला ईडब्ल्यू एस दिला नको का नाही म्हणून सांगा तुम्ही सांगा आम्ही ओपन मध्ये सुद्धा जाऊ इच्छित नाही कशातच जाऊ शकत नाही सोडणार का पण हे उत्तर कोणी द्यायला पाहिजे जे सुशिक्षित आहे ज्यांना आरक्षण म्हणजे काही कळत आहे फायदा कशात आहे तोटा कशात आहे हे ज्यांना कळत अरे शिक्षण सम्राट सुद्धा आहेत ना बोला ना त्यांनी अनेक लोक आहे अनेक मंत्री मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री म्हणजे सगळे आहेत ना त्यांनी सांगाव ना की आम्हाला नको मराठा आरक्षण आमचं काढून घ्या त्यांनी सांगा आम्ही सा जा। मी जात नाही त्यांनी सांग आम्ही उपमाने जात नाही आम्हाला फक्त ओबीसीच पाहिजे फायदा कशात होणार आहे तुमचा एक लक्षात घ्या शैक्षणिक आणि नोकऱ्यांसाठी आणि त्याच्यासाठी संपूर्ण आर्थिक मदत हे महाराष्ट्र सरकार देत आहे आणि ते तिथे सेपरेट तुमच्यासाठी आरक्षण आहे इथे आल्याने फक्त तुम्हाला मिळणार काय आहे तर राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण अगोदरच तुमच्याकडे आहे आपोआपच आहे मुख्यमंत्र्यां मंत्री मंत्री सगळे आहे जिल्हा परिषद सगळे कुठेतरी जे एखादा एक सरपंच वगैरे होणार ते सुद्धा व्हायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही या तुमच्या मुला बाळांच नुकसान करणार का जे सेपरेट तुम्हाला दिलेलं आहे शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांसाठी एका अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि या इतरांना सुद्धा जे आहेत किती पैसे दिले तुम्ही या सगळ्या सारथी आणि या सगळ्यांना जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये दिले आणि मागासवर तीन वर्षामध्ये आणि मागास जे आमचं हे आहे इतर मागासवर्गीय महामंडळ त्याला अडीच हजार कोटी तेवीस वर्षामध्ये दिले आता मागच्या सुद्धा मागच्या बजेटमध्ये तुम्ही सांगा बघा पाच कोटी दिले फक्त पाच कोटी या आमच्या महाज्योतीला पाच कोटी म्हणजे ओबीसीच्या कामासाठी मुख्यमंत्री प्लीज आणि तुम्ही सारथी आणि या इतर सगळ्यांना जे आहेत सात आठशे कोटी रुपये दिले मी विधानसभेत हा मुद्दा मांडला त्यावेळे मी मंत्री नव्हतो ते आणि हे सगळं जे आहे परवाच्या दिवशी जी ओबीसी कमिटी होती त्यांच्या समोर मी मांडलं बघा काय हिशोब आहे आणि मग बावनकुळे जे आहे ते अध्यक्ष त्यांनी सांगितलं फायनान्शियल सेक्रेटरी बोलवा आणि त्यांनी सुद्धा कबूल केलं हो हे बरोबर आहे पण आम्ही बघू काय करायचं हा अन्याय जो आहे सतत आमच्यावर होतो आहे दुर्दैवाने आमच्यातले अनेक आमदार वगैरे शांत आहेत याचं कारण आहे की आम्हाला निवडणुकीमध्ये आरक्षण नाही आहे जे दलितांना आहे आदिवासींना आणि मग आम्हाला निवडून यायचं तर मराठा मत पाहिजे आहेत म्हणून मनात काही असतं तरी बोलत नाही अनेक मंत्री बोलत नाहीत अनेक आमदार बोलत आता आमचं काय राहिलो काय नाही राहिलो काय आम्ही तर जे आहे सगळं काही त्याग करण्याची तयारी ठेवली म्हणून आम्ही बोलतो आहोत माझं म्हणणं एवढंच देणारे हात आहे सर देणारे हात तुमच्याच पक्षाचे आहेत मग ते हात जरा भेदभाव करतो टाकलं तुम्ही आता तर पुढे ओबीसी आहे तुमच्यावरती लढणार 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 म्हणजे हीच जे आहे सध्या आम्ही जे आहे प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावात आहे प्रत्येक जिल्ह्यात आहे आम्ही निवेदन देतो का असं नको म्हणायला की तुम्ही सरकारकडे गेलो आम्ही सरकारला पत्र दिलं की हे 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 माझे मुद्दे आहेत का हायकोर्ट विचारायला नको की तुम्ही गेला होता गेलो अन्या। अन्या। तुम का सरकारकडं आम्ही गेलो होतो सरकारकडे आणि मग यातून काय होणार आहे त्या आता अनेक लोक सांगतात माझा कुणाही मंत्र्यावर राग नाही पक्षावर राग नाही अनेक सांगतात की नाही ओबीसीला आम्ही धक्का लावणार नाही अरे जिथे एका ताटामध्ये तीन भाऊ आहेत तिथे आणखी चार आणून ठेवले तर कोणाच्या वाट्याला काय येईल आणि धक्का कसा लागणार नाही तुम्ही आम्हाला बाहेर काढणार नाही तुम्ही आमच्या याच्यामध्ये आणून बसवणार लोकांना जाणारच ना सगळ्यांचं मोठा तो मोठा समाज आहे ना तो अ त्यामुळे जे आहेत आम्ही हे जे आहेत आम्ही त्यांना सांगितलं आणि शेवटी आता आम्हाला माहिती आहे की अडचण त्यांची आहे इकडे आठ तिकडे विहीर चाललेलं आहे त्यांचं पण आम्हाला खात्री आहे की या राज्यात आणि देशात अजूनही न्यायालय जे सुरक्षित आहेत न्याय देवता आम्हाला निश्चितपणे न्याय देईल एक एक शब्द जो आहे आम्ही त्यांच्या पुढे मांडू की याच्यातून काय काय होत आहे आणि काय काय दिलं आहे हे सुद्धा आम्ही मांडणार आहोत आणि मंत्रीपदे भोगली असं म्हणता येऊन Hebat, malah jenak kahir utar dia itu ni. Muda manusia ni lahan mansan kemudian